मी हाय तोपर्यंत तरी घाबरू नको, माझ्या माघारी काय.
लाडाची ग प्रेमाची ग एकुलती एक या बिस्किटाची खारी ग.
ताई आली आमची.
हा, तुमचा साखरपुडा चालू आहे का?
तुला
आता या इथं खिचडी लावली आहे. प्रवास असल्यामुळे अगदी लाईट खायचं असं म्हणतात सगळे, त्यामुळे आणि दुपारी खूप उशिरा जेवण झालं, हेवी झालेलं, त्यामुळे अगदी छान अशी खिचडी बनवली आहे. साजूक तूप टाकून आता आणि त्या खिचडी शिजते तोपर्यंत वाढदिवस सेलिब्रेट करून घेऊ आपण, केक कट करून घेऊ, कारण भैयाला जायचं आहे आणि बुकिंग वगैरे सगळं झालंय. तर आता अर्ध्या तासाभरात आपल्याला आवरावं लागेल. आत्ता साडेसात वाजतात. नाव टाकाल ते?
सुषमा. सुषमा
होय.
सुषमा.
सर काय म्हणले,
दोघापैकी एकाची गर्लफ्रेंड
सुषमा नाव टाका.
कोणाचा बर्थडे आहे?
हा,
तर सरांनी कृष्णा नाव सांगितलं, त्यांनी डायरेक्ट सुषमा लिहिता लिहिता राहिले ते.
लावा म्हणून आम्ही पप्पाला दाखवला असतो काही ड्रेस घेतला
हम्म, फ्रेश.
सरांनी ना माझ्यासाठी खास स्पेशल कपडे आणलेले.
बर्थडे गिफ्ट, बर्थडे गिफ्ट आता
बर्थडे
वापरते.
मला
मामानी ना रिक्वेस्ट करून तीन चेहऱ्या लावायला लावल्यात केकवर तुमच्या तिघांसाठी.
ती बाई चौथा लावू का म्हणली, मी म्हणलं चौथा बी लावू नका, पुन्हा एकासाठी अजून भांडण.
तीनच बस. तिचा ड्रेस कसा वाटायला सांगा. मामाचा, मामीची चॉईस आहे. मामीला चिडवण्यासाठी अगोदर नाही म्हणलो म्हणे, आणि परत म्हणतोय मला खूप आवडला. आला का?
आता सांगा का घेतलाय, आता सांगा.
मग सुषमाबाईचा वाढदिवस आहे, जरा गम पावडर करू दे ग.
<laughs>
हा चला या इकडे.
अय्यो या वहिनी.
ओवाळायचं का?
आधी ओवाळायचा.
या तिघांचं असं आहे की तुझं माझं जमेना आणि तुझ्याशिवाय करमेना. तो म्हणतोय माझ्या हातात केक दे, हा म्हणतोय माझ्या हातात, तो म्हणतोय मी सगळ्यात मोठा आहे म्हणून मीच घेणार.
मग परत माळ तुम्हाला असते, मग
हा मग जावायलाच पाहिजे की.
हा ग ग ग ग ग.
अरे जावायला सासू वाळी ती काय
ओवाळत असते.
काय असत
होय का
आता काय ती ही करताना ओवाळत नसते ते का?
काय करतात?
ओवाळते तसं काय नसते,
हा, ये इथं बस, इथं बस.
जावायला सासून ओवाळायचं नसतं असं आई म्हणते, वहिनी म्हणतात असं काय नसतं.
काय नसते तसं.
आणि इकडे बघाय चिल्लर पार्टी.
पोळं
पुन्हा.
आईच्यात कधी यांना चेहरेच भेट.
खरं तर हा मान सगळ्यात पहिला अक्काचा असायचा, त्यानंतर आईचा, मग त्यानंतर वयोमानानुसार आम्ही एकमेकींना मान द्यायचो. आणि आत्ता आजही त्यांनी सगळ्यात सुरुवातीला अक्काचं दर्शन घेतलं आणि मग बाकी सगळ्यांच्या शुभेच्छा स्वीकारल्या.
हातात द्यायचं असतं अंगठी.
सगळे तर झाले हो.
काय नाही नाही नाही, तसलं काय नाही.
मला ठेवायला पाहिजे होती.
तांब्याचे का सोन्याचे बघ दे आधी.
तांब्याची.
चोवीस कॅरेट आहे.
चुकीचं आहे की रे ताई? हाताच्या
नाही, चोवीस कॅरेट आहे.
खावा साखर, गोड बोला जरा.
हं, गोड गोड खाऊन गोड गोड बोला.
साफ कर राहू द्या, पण द्या अंगठी द्या.
बाई.
माझ्यात बी कसले फोटो निघते.
भारी आहे तुम्ही.
वा वा, किती सुंदर क्लिअरिटी आली. होय, तुम्ही पहिल्याच यांच्या वाढदिवसाला आज चाल.
नाही, आपण तिथं पण केलता की एकदा
नाही केलं होता का इकडे
हा, एकदा लय वर्ष झाले त्याला.
डोळा. हम्म ही व्हायची आधी.
चिल्लर पार्टी नव्हती, पण मुलं झाल्यापासून पहिल्यांदा.
आपण साखर खाऊ का?
चालतंय.
व्हिडिओ मध्ये मॅडम बघत आहेत, आत्याच्या व्हिडिओ बघतात तुमच्या सुद्धा मॅडम.
इकडून.
अकरा साखर धरा.
हम्म.
साखर खा की.
इकडे बघा सगळेजण.
ही साखर चोर आहे आमचा.
हं, हं. हं. आणि ही बघ.
हा, या.
तर आता वहिनींनी कॅमेरा हँडओव्हर केलाय आणि खरं सांगायचं तर मगाशी हे जे काही बोलले ना अंगठीविषयी किंवा दागिन्यांविषयी, तर ते सगळं त्यांनी मजाकमध्ये बोलत होते. कोणी सिरियसली नका घेऊ या गोष्टीला प्लीज. आणि ही अंगठी माझी आहे, ते तुमचीच असती, ती का आईला मागायची मग की तुमचीच आहे की माझी आहे, मग तुम्हीच म्हणला की.
मग तरी पण द्यायची असती. हम्म. तुझं ते माझं माझं मग तू तुझं ते माझं आहे ते.
आणि माझं ते माझंच आहे मग.
अं, माझं ते माझं, तुझं ते माझं.
तुम्ही या अगोदरचा पार्ट पाहिला असेल तर ते जस्ट दवाखान्यात जाऊन आलेले होते, त्यामुळे मग आम्ही डेकोरेशन वगैरे काही केलं नाही. बरेच जण म्हणतील की मग डेकोर का नाही केलं, तर त्यांचा मूडच नव्हता अगोदर तर सेलिब्रेशनचा. पण जस्ट केक तरी आपण कट करू, सगळेजण आहेत एकत्र, तर अशा हिशोबाने मग थोडंसं ते फोर्सफुली भैयानी केक घेऊन आला आणि बरंच झालं. परत सगळे मिक्सअप झाले छान.
बरा.
सगळेजण माझ्याकडे बघा. शुभ थोडी मान खाली.
इकडं बघा, पाया पडू द्या.
अगं नको.
अहो पडू द्या की.
थांबा थांबा, फोटो घेऊ द्या मग.
हा. अष्टपुत्र सौभाग्यवती.
म्हणायचं जरा घाला तुमच्या बोटात आता. मा
आरोग्यम धन संपदा म्हणा भैया, आपलं सगळं चांगलं.
ताई आली अंगठी.
हा, तुमचा साखरपुडा चालू आहे का?
आता माझ्या
श्री चिक्या खाली बस.
एंगेजमेंट सेरेमनी आता का झाली खऱ्या अर्थाने?
हम्म.
हा, आता निघत नसती बा- अहो, खरंच निघत नाही.
राहू द्या तुम्हाला, तुम्ही तरी काय आठवण ठेवचाल होय बाया?
पण एवढी कमी नाही, दोन तोळ्याची दीड तोळ्याची महाराजा वगैरे चालली.
माझ्या ऐपतीप्रमाणे घातली.
तुम्हाला पोरगी होऊ द्या, आम्ही तुमच्या पोरीला घालतो.
हो.
अयो, किती सुंदर आहे.
हम्म.
बघ बघू.
Birthday to
Happy birthday, dear sir. Happy birthday to you. Many, many happy returns of the day.
Thank you.
Happy birthday to you. Happy birthday, happy birthday to you. Happy birthday, happy birthday, birthday to you. Happy birthday to you.
हा. ए अरे आईस केक आहे, या लवकर चला.
खाऊ घाला. आणि इथे चिल्लर पार्टीचा पुन्हा गोंधळ सुरू झालेला आहे. आणि श्री स्पेशली ते जे वरचं बिस्किट असतं ना नावाचं, तर ते मला हवं तुला हवं याच्यामध्ये त्या तिघांचा वाद लागलेला. त्यामध्ये तिघ त्या दोघांनी ज्या चेरी असतात त्या घेतल्या, श्रीची चेरी तशीच आहे केकवरती. आणि इकडे कधी नव्हे ते अनपेक्षित घडलं, कारण भैयालाच वैयक्तिक ह्या सगळ्या गोष्टी आवडत नाहीत, पण तो कसं काय काय माहीत यांना केक लावत होता. मलाच आश्चर्य वाटलं.
चुको बघ ना श्री श्री.
यार काय केलं पप्पा. भैयाला हे असं पहिल्यांदा बघितलं मी आणि खरं सांगू का, एवढी तरी जाणीव मला या निमित्ताने झाली की प्रत्येक कितीही स्ट्रिक्ट व्यक्ती असला कसाही असला तर त्याच्यामध्ये एक लहान मूल जिवंत असतं आणि ते त्याला आवडत असतं जोपासणं, पण कुठेतरी समाजाची नैतिक बंधनं असतील किंवा मग जे काही प्रोटोकॉल्स असतात ते आपण फॉलो करत राहतो आणि सगळ्याचं बऱ्याचदा
बघ.
किती आगाव आहे.
राहून जातं.
लावला का मला? तुला लावला का रे?
मी जेवढं भैयाला ओळखते तर त्याला केक वेस्ट करणं वगैरे अशा गोष्टी अजिबात आवडत नाहीत, तो या सगळ्याच्या विरोधात आहे. पण बहुतेक मला असं वाटतं की हे आजारी असल्यामुळे कदाचित त्यांनी हा इनिशिएटिव्ह घेतला असावा की वातावरण निर्मिती व्हावी आणि सगळे खुश व्हावे म्हणून. आणि कधीतरी अशी पागलपंती चालते ना थोडीशी.
आईला ना काय गुरु.
नका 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 नका, तुमचं तुमच्यात असतंय, मला नको.
बरं चालतंय.
चालला की.
घ्या थोडंसं,
स्त्रीला लावायचं राहिलं जरा, स्त्रीला जास्त रंग पाहिजे.
ए, आ.
मला लावू नका, मला
मला लावतं का कुणी?
बात कर की आता, बात की आता,
येडे पोरगं.
हम्म घ्या बोलतो.
बस का?
त्याला लाव.
हा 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 एक मिनिट. आव खावा के.
नाही का तुम्ही हातात तुमचा काय?
कसं करावं या पोराला?
ए, चिकू, हा?
हा, बाद झाला आता, बस.
मम्मीला लाव. बस थांबा, मी ह्यांना चालते.
हा. तर खरंच सांगू,
वहिनीला कोणी लावलंय?
शौर्यनं लावलं. आणि आहे ना खरंच सर ताई वगैरे आले, त्याच्यामुळे आहे ना खरंच बर्थडे माझा खरंच स्पेशल केला त्यांनी आणि खूप बरं वाटलं. आजारपणातून आहे ना जाणीव होऊ दिली नाही मी की मी आजारी आहे किंवा काही झालेलं आहे. त्यामुळे असं असावं घरचे माणसं,
चिकू बयाला लावायचं नसते.
जा हँडवॉश कर दाखव.
जीव लावणारी माणसं ज्यावेळेस सोबत असतात ना त्यावेळेस कसलंच दुःख जाणवत नाही. त्यामुळे आहे ना माणसं सगळ्यात जास्त मोठी प्रॉपर्टी आहे आमच्या दृष्टीने.
बर्थडे सेलिब्रेशन झालंय, भैयावरती चेहरा धुवायला गेलाय. तुम्ही म्हणाल की स्त्री कसं काय नव्हता, तर स्त्रीचं काय झालंय माहिती का, तिघ जण असले ना सोबत तर तुझं माझं जमेना आणि तुझ्याशिवाय करमेना. एक हे जे चेरी असतात ना तर तीन घेतल्या होत्या, त्याच्यात पण मला म्हणजे अगोदर ते काहीतरी बिस्किट टाईप होतं ते हवं म्हणून तो रुसलाय.
हा त्याच्यावरनं थोडस चालायचं, लहान मुलांचं असतं ते.
अदरवाईज तुम्ही समजू शकता. तुम्ही म्हणाल की स्त्रीच दिसला नाही, सगळे होते, स्त्री आहे आणि त्याचा गोंधळ चाललाय थोडासा, पण तो होईल नॉर्मल जरा वेळामध्ये.
हम्म, आहे आहे.
आणि खरंच भैयानं मला वाटलं नव्हतं की असं काय करेल, कारण की तो खूप असं सरळ टाकलासमोर चालणार आहे. पण
पण मुळात आहे ना आमचं, मी तर त्यांना आदर्श मानतो, ते आदर्श व्यक्तिमत्व आहेत माझ्यासाठी. पण ऍक्च्युअल मध्ये आमचे रिलेशन खूप वेगळे आहेत, खूप म्हणजे खूप पुढच्या लेवलच्या मैत्रीच्या पलीकडचे आणि जीवाभावाचे समज.
आणि आम्ही घरच्यांना पण कॉल केला होता, पण म्हणजे काही अडचणीमुळे ते आज इथे नाही आहेत, सो मिसअंडरस्टँडिंग नको.
हा हा न- हा हो.
घरंदाज पाटलीण असते ना तशी पर्सनॅलिटी आहे.
होय होय, लय साधे आहे बघा मी.
हा. अ, ती भाज्या करण्याची पद्धत, स्वयंपाक सामावून सगळ्यांना घेतात.
हो हो
सुनबाईला तेवढाच लाड आहे, मुलीचाही तेवढाच लाड. आदर्श आदर्श माता आहे.
होय
कृष्णाला म्हणले ना कधी
ह्या ज्या आता आईशी बोलतायत ना तर त्या मुख्याध्यापिका आहेत आणि त्यांनी माझा नंबर त्यांच्या सुनेकडनं घेतला. एके दिवशी त्यांच्या सुनेची भेट झाली होती आणि आपल्या यूट्यूब family मेंबर आहेत.
एपिसोड सोडत नाही, सगळे एपिसोड बघत असते.
होय, बरं बरं बरं, चांगली गोष्ट आहे की.
तर श्री बाहेर जाऊन बसलाय, मामा मामीची बॅग पॅकिंग झालेली दिसली तेव्हापासूनच बाहेर थांबलाय. मी म्हटलं बाहेर रॉबिन आहे नको, तरी सुद्धा म्हणे चालतंय, म्हणजे मामा चाललेले ते मिस करायचं नाही, त्याला झोप पण म्हणलं तर नाही. आता म्हणे मला यायचंय.
लय मोठं टेन्शन आहे.
लय रडतंय ना काय.
मागच्या वेळेस तर उलट्या केल्या होत्या.
हा तीन वर्ष झालं का नाही,
हम्म. हो ना, आवरत आवरत सुद्धा नाही.
आईला नेला होता, आका वारल्या होता.
तेव्हा माझं व्लॉगिंग चॅनल नव्हतं.
हम्म.
हळद लावत नाही,
हम्म.
हम्म.
ब्लाऊज शिवा
हम्म.
तिथल्या पद्धतीने करू का
आणि चिकू बघू शकता कसा आगाऊपणा करतोय पलीकड, सगळ्याला आवडतंय चिकू.
असं
<laughs>
इथं कुंकू पण वेगळंच लावतात का
हं, असं असं ना असं
हम्म.
नाही? असं हे असं परत असं.
ह्या करत ह्या आपण आहे ना
होय की मग हे ना.
हा.
हं, दोन चार पान टाक.
नाही पाय नको नको आव नको.
पडू दे, पडू दे, अहो पडू.
पडू दे पडू दे.
गळा भेट घ्या की त्यापेक्षा.
आशीर्वाद असतंय ग.
तेच की, ते महत्वाचं आहे हो.
मगाच म्हणाल तर
जाऊ का मी?
जा.
हे करा नाही तर कॅन्सल करा.
का?
जन्म साहित्य.
द्या तुमच्या पडू दे.
मग स्त्रीला घेऊन जातो, तू राहायचं.
हा, नाही नाही नाही, बा- भावाच्या नसते.
छान दिसायला.
हम्म.
अहो दुसऱ्या तर एक लय भारी होता का नाव पहिल्या सुरू दाखविला.
हम्म. पण साईजच अवेलेबल नाही.
ग्रे कलर चेक्स मध्ये नेव्ही कलर शर्ट.
पण मला वाटलं लय मोठं होते, पण छान संभाजीनगर तिथं जवळ आहे
चल बस खाली.
सांगितलेलं ऐकल्यावर मारीत नसते ती.
ना.
पप्पाचं मम्मीचं ऐकायचं का आणि आजोबाचं?
हं, पप्पाचं आजोबाचं आजीचं बी ऐकायचं बरं का.
सिग्नल ओके, ठीक आहे. संभाजीनगर सिग्नलला थांबतो, नाही तर का
माझं वासरू लय काव खातय ग.
फोन करा बरं का तरी पण.
लय गुगती आई शौरूला.
लय मागा दिवशी
<laughs> लय गुगती म्हणते, सारखं म्हण लय चिडती
म्हणून ऐकायचं नाही.
डायरेक्ट फोन करा वाटलं तर पार्किंग गाडी
ग त्याच्यावर म्हणत असते.
हं, आणि ही हट्टी आहे आय-
तर फायनली निघालेत सगळे.
हाल लवकर.
नको म्हणतात ती वेळ आली आहे. भैया सगळेजण चाललेत, निघालेत.
बरं राहू दे.
हातात घ्यायचं. त्याला घालायला काय
आणि
हो, खरंच सांगतो आता पुढे खूप जड जाणार आहे दिवस, पण त्यांनी आल्यामुळे आहे ना खूप छान वाटलं मला.
श्री बघ कसं आवडत बाबू.
तर आजार पण जाणवलंच नाही.
हा.
ये ग माय.
पाय पडू दे की मला.
चिके इकडे ये, शव इकडे माझ्याकडे एक किशी गोड गोड.
चांगले गुण शिका.
अरे बाबा,
आधी शोक तू बी किशे किशे दे.
शाण्या मुलं सारखं ग चिकी मला एक किशी.
हा शोक धर.
आपल्या मामाले.
लय गोड आहेत, लय गोड आहे, लय गोड आहे.
वहिनी एक जादूची चप्पी द्या. छान असंच आनंदाने राहा.
हा, भांडणं करत जाऊ नका.
तू फक्त मस्त राहा.
हा
अजून येतो मी.
हो, मी राहते की.
तब्येत सांभाळा.
मी अजून येतो.
घाल की, अरे घाल की.
नक्की.
लय मोठा आधार आहे.
शेर आहे तू.
हा.
नाही गाय घाबरत मी आहे की. मी आहे तोपर्यंत तरी घाबरू नको. माझ्या माघारी काय रडत जाऊ नको फक्त. आयुष्यात रडणं हा कधीच नसते. रडत जाऊ नको.
लाडाची ग प्रेमाची ग एकुलती एक या.
गुण तर लागते मला लवकर.
हम्म रड नको.
पिल्लू ये इकडं. ऐक ना माझं.
तू ऐक जरा श्री बाबू,
ये तसं करत जा श्री ये.
मा- उशीर झालाय मामाची गाडी
असं येड्यावणी करी जाऊ नको.
लय गुड बॉय.
कुणाच्याला आपण जाऊ.
परत आजोबा
तुझ्या
आम्ही
सोबत येते.
शाळा बुडती ग माय.
लगेच पंधरा दिवसांनी येतो हा.
हम्म.
आता दहा दिवसात यायचंय.
पंधरा दिवसांनीच.
होय, येळावसर जायचंय आपल्या बाळा
चल सोड ग माय, तेवढं पॅक पकडून एवढी ताकद कुठून आली?
बर चल रिक्षा पर्यंत चल.
करून ये रे.
तिथून सोड. मामा मला पण तुमच्यासोबत यायचंय म्हणून त्याचा हातच सोडायला तयार नाही. श्री मगाशीच अंगणात जाऊन बसलेला वाट बघत आणि आता मग रिक्षापर्यंत सोडू म्हणून मग मी त्याला सोबत
चालून येऊ आपण.
बर का,
घेतलं.
तीन दिवस नाही.
आता चिकी श्री जाऊन बस.
येऊ दे की त्याला बी.
माग का बसलास तू? मला घेता येईल म्हणून.
आपण पण जाऊ श्री.
चल श्री.
चला
जा.
हा ये बाळा, ये अलीकड श्री.
थांबा तू गाडी.
हा ये इथं अलीकडे की ते दोघं बसलेत की रे छान.
बाय चिकू. खरं तर यांना डॉक्टरांनी स्पष्ट सांगितले की आत्ताच घराच्या बाहेर निघू नका, हवेमध्ये जास्त फिरू नका आणि फक्त श्रीच्या हट्टामुळे त्यांना आज जावं लागलंय. बसमध्ये बसवताना मग मी थोडंसं लाडीगोडी लावून आणतो म्हणून गेलेत ते.
आताच वाट लावून आलो होतो आम्ही आणि आईला काय तेवढं लांब येणं होत नाही, त्यामुळं मग इथूनच हे केलं.
हं. मी इथंच बसले, या इथं उभा राहिले ते.
आणि हां, यांचा बंदोबस्त अजून कधी लागू शकतो आणि त्यांना जॉईन व्हावं लागलं तर म्हणून भैया आणि म्हणजे पप्पांनी पण ठरवलेलं की आई थांबलेलीच बरं आहे, कारण इथं एकटं
मला हा भैया बी म्हणायला की आई तू थांब एकटीच.
सध्या गरज आहे असं म्हणलेलं. सो त्याच्यामुळे तर आता गेला.
हम्म.
खरं घर भरल्यासारखं वाटत होतं, सगळेजण होते तोपर्यंत.
<laughs> लेकरन बाळन आरडान वारडान सारखं.
इतका गोंधळ इकडे वर पळ इकडे, आणि चिकू बेल वाजवत होता,
हा. ही फो ही ही बटन दाबायचं, ती बटन दाबायचं, ती ही लाईट लावायची, ती इजवायची, घंटी वाजवायची, सारखा हे करायचा धिंगाणा.
<laughs> लाईटचं बटन दाबत, घर भरून भरून वाटत होतं.
होय.
आणि खरं तर कधीच एवढे दिवस भैया राहिला नाही, कुठेच राहिलेला नाही.
हा, एक दिवस आगाव राहिला ह्या बारीच्यानं मनापेक्षा तेजा.
ह्यावेळेस वाटलं त्याला. <laughs> हा, मला पण खूप छान वाटलं.
होय.
मला त्यानं प्रॉमिस दिलंय की तू जर तब्येत सुधरवलीस तर मी दर महिन्याला एकदा तुझ्याकडे येईन म्हणलाय.
हं. महिन्याला येतो म्हणलाय. होय.
तर किती खरं होतं बघू आता, मी पण प्रयत्न करते तर.
हम्म. बघ, तू बी बदल कर, ते तब्येत वाढवायचा प्रयत्न कर, ती बी येईल का नाही?
<laughs> हा, आणि जाताना त्याचे पण डोळे भरून आले होते.
हं. हम्म.
<laughs> आणि तर आता थोड्या वेळाने तिला इथं जवळपास जी मुलं आहेत तिथं सोडायचं म्हणत होते हे, पण श्री मागेच लागलेला. सो त्याला कसं तरी कन्व्हिन्स करून आणतील आता.
हम्म. त्याला जाऊच वाटतंय की कुठे बी मागच लागतो, काय करा.
एकटा असल्यामुळं घरात ग.
हम्म. होय. भांडणं का करणार ती, पण राहावं वाटतंय सोबत, लेकरं असाही वाटतंय.
हम्म.
हम्म.
होय, त्यांच्याशी किती भांडत होता.
आणि तरी बी ते मागच लागतोय त्याला, असं बी वाटत नाही <laughs> इतकं भांडतो आपण अन कसं त्यांच्या मागे लागावं असं कळत नाही.
दोन दोन मिनिटाला भांडणं लागत होती तिघांची. आणि अजून आता म्हणे मला तुमच्यासोबत यायचं, मामा माझं ऍडमिशन ना तिकडे दाजा आहे तिकडच्या स्कूलला टाका म्हणायला.
होय. यायचं म्हणा. होय होय, तसंच म्हणून रडायला
आताच नाही झोपणार.
बेल वाजली की मला तर चिकूच्या बेलचा आवाज आला. चिकी बेल वाजवते तसा.
झोप आली की आली की
कुठं आहे?
लपलाय.
कसा वाटला तुम्हाला आजचा व्लॉग ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आजचा व्लॉग मला एडिट करणं झालं नाही, कारण खूप पाहुणे रावळे आणि सगळ्या याच्यामध्ये मग एडिटिंगला वेळ नाही मिळाला, त्यासाठी मनापासून दिलगिरी व्यक्त करते. उद्यापासून अजून
वेळ वेळेवर येईल.
हा वेळेत व्लॉग देण्याचा माझा प्रयत्न असेल. समजू शकता तुम्ही, कारण घरात दुकान करू माणूस असला की मग त्याच्या वेळा खाण्यापिण्याच्या, औषधाच्या सांभाळायच्या, शिवाय पाहुणे रावळे येत असतात, ते त्यांना सगळ्या गोष्टी असतात आणि त्यात स्त्रीचं सगळं काही आता त्या सगळ्या ह्याच्यामुळे माझी थोडीशी दमछाक होते.
औषधं गोळ्याच्या सगळं काही बी असतं, त्यांचा इंतिजाम करावा लागतो, एक नाही त्या गोष्टी. हम्म.
पण होप सो की सगळं आता छान होईल आणि मार्गी लागेल. आणि तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा नूतन वर्षाच्या, नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. चला तर मग या नोटवर हा व्लॉग मी इथेच थांबवते. भेटूया लवकरच उद्याच्याच नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय.